लाडक्या बहिणींचा लाभ आता बंद करण्यात आलाय. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या चारचाकी स्वतःच्या नावावर असलेल्या 12,000 महिला आहेत, तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे 28,000 महिला सुद्धा आहेत. आगामी काळामध्ये 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना देखील लाभ त्यांचे बंद होणार आहेत. दरम्यान लाडक्या बहिणी योजनेसाठी राज्यभरात 15 लाखांहून अधिक महिला अपात्र ठरल्या आहेत.
लाडक्या बहिणींनो, तुमचा 10वा हप्ता अक्षय तृतीयाच्या अगोदर म्हणजे 25 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे 25 पासून 6 दिवसात सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. केवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये 12,000 लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे, म्हणजे चारचाकी वाहन आहे. या महिलांना हप्ता येणार नाही. अशा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा विचार केला तर लाखो महिला आहेत ज्या महिलांच्या नावावर चारचाकी वाहन आहे. अशा महिलांना बघा लाडक्या बहिणीचा हप्ता बंद करण्यात आला तर तुमचा 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा जो आहे तो लाखो लाडकीला येणार नाही, कारण तुमच्या नावावर चारचाकी वाहन आहे. सोलापूर जिल्ह्यात जर 12,000 असतील तर इतर जिल्ह्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांची माहिती घेणं सुरू आहे आणि 10वा हप्ता आहे, तुम्हाला या कारणामुळे उशीर झाला आहे. अनेक महिलांची पडताळणी होईल आणि त्याच्यामध्ये सुरुवातीचा जो टप्पा आहे तो टप्पा तुमचा चारचाकी वाहन असलेल्या ज्या ज्या महिला असतील त्या महिला, सगळ्या महिला इथं काय केल्या जाणार आहेत, अपात्र केल्या जाणार आहेत आणि या लाडक्या बहिणीला इथून पुढचे जे हप्ते ते बंद केले जाणार आहेत. कारण उत्पन्न तुमचं फॉर्म भरताना 2.5 लाखाच्या आत आहे, अशाच महिलांना इथून पुढे पैसे जमा होतील. त्यासोबत लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधी देणार आधी ताईने माहिती दिलेली आहे. जसा निर्णय होईल मंत्रिमंडळामध्ये आमचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्री म्हणजे स्वतः आदित्य तटकरे आणि राज्याच्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं जशी राज्याची परिस्थिती सुधारेल त्याप्रमाणे लाडक्या बहिणीला पैसे वाटप होतील. म्हणजे 1500चे 2100 रुपये काही तुम्हाला एक साधारणतः एक जुलैच्या नंतर किंवा ऑगस्टच्या नंतर मिळू शकतात. आणि आता चारचाकी वाहन महिला आहेत त्यांची पडताळणी झालेली आहे, सुरू आहे. अनेक डाटा RTOकडून मागवलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या महिला असतील 2 कोटी एक 52 53 लाखा त्याच्या ज्या ज्या महिला अपात्र ठरतील म्हणजे चारचाकी वाहन ज्या महिलांच्या आहे नावावरती, आता 2 कोटी एक 52 53 लाख किंवा 2 कोटी 63 लाख महिला, त्याच्यात किती महिला निघतात? सोलापूरच्या 12,000 महिला आहेत. मग महाराष्ट्रात टोटल 36 जिल्हे आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यावाईज RTOकडून डाटा मागवला आहे किती महिलांच्या नावावर फोर चाकी वाहन आहे आणि त्यासुद्धा जे वाहन 2.5 लाखापेक्षा जास्त आहे म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंतच पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त वाहन ज्या ज्या महिलांच्या नावावर आहे त्या महिलांना इथून पुढचा जो हप्ता आहे तो बंद केला जाणार आहे, त्यांना अपात्र केलं जाणार आहे. आणि मग जे काय तुम्हाला 5 वर्षभर पैसे मिळणार होते ते मिळणार नाही. सुरुवातीच्या निकषामध्ये अगोदरसुद्धा सरकारने सांगितलं होतं की फोर व्हीलर फक्त ट्रॅक्टर सोडून ज्या महिलांकडे किंवा ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे अशा महिलांना लाभ मिळणार नाही. तर हो, आता 10वा हप्ता त्या महिलांना मिळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना लवकर शेअर करा.